बेलाटी येथील मंगल प्रताप स्त्री आरोग्य केंद्रातर्फे तयार करण्यात आलेला गर्भसत्य हा लघुपट प्रदर्शित करण्यात आलाय.
बेलाटी येथील मंगल प्रताप स्त्री आरोग्य केंद्रात महिलांच्या संपूर्ण आरोग्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. या केंद्रातर्फे तयार करण्यात आलेला गर्भसत्य हा लघुपट प्रदर्शित करण्यात आला आहे, अशी माहिती डॉक्टर प्रिया चौहान यांनी पत्रकार परिषदेत दिली. गर्भाशयाबाबत माहिती देणारी गर्भसत्य ही डॉक्युमेंटरी संदीप जाधव यांनी तयार केली आहे. गर्भाशयाची पिशवी काढून टाकणं हा उपाय हाडं आणि हृदयासाठी घातक असल्याचं यामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. या केंद्राचं काम कम्युनिटी मेडिसिनमध्ये MD झालेल्या डॉक्टर कुसुम मोरे तसंच डॉक्टर प्रिया चौहान या करत आहेत. पाथरी आणि बेलाटी येथील बचत गटांच्या माध्यमातून महिलांशी सातत्यानं संपर्क ठेवण्यात येतो. सिद्धेश्वर फिजिओथेरपी कॉलेजच्या सहकार्यानं सांधेदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी यासाठी कॅम्पचं आयोजन करण्याचा या केंद्राचा मानस आहे. आरोग्यविषयक प्रतिबंधात्मक सेवा तसंच स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कर्करोग याबाबत महिलांमधील सजगता वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत, असं डॉक्टर प्रिया चौहान यांनी सांगितलं.
मॅडमनी आणि आमच्या टीमनी त्यांना अल्टरनेट थेरपी दिली, म्हणजे मेडिकेशन, ओरल टॅबलेट्स आणि एक मिरेना म्हणून एक छोटं डिव्हाइस असतं, असलं अल्टरनेट थेरपीज देऊन त्यांना ऑलरेडी प्लॅन होतं की त्यांचं पिशवी काढायचे म्हणून. आणि ते 10 महिलांमध्ये ते प्रिव्हेंट झालं. आणि ते आमच्यासोबत फॉलोअप, आमचं खूप एक मोठ्या गोष्टी आहे की फॉलोअप असतात. म्हणजे युजली काय होतात की महिला 4-5 डॉक्टरकडे जातात, आता सगळं स्पेशलिस्टकडे जातात, डोकं दुखलं तर न्यूरोलॉजिस्टकडे, हाडे दुखलं तर ऑर्थोपेडिक्सकडे, आणि पूर्ण पिक्चर नसतं, फ्रॅगमेंटेड आहे थोडं आमचं केअर. मग इथं माझ्या फॅमिली मेडिसिनमध्ये पण ट्रेनिंग झालंय, तर पूर्ण एक महिला घेतलं तर त्यांचे सगळंच प्रॉब्लेम आम्ही बघतो आणि स्पेशलिस्टच्या गरज असेल तर त्यांना त्यांच्यासोबत कनेक्ट पण करतो. मग हे जे 10 महिला मी म्हटले त्यांच्या आम्ही तिथं आमची टीम तिथं इन केस नसतं तर ते प्रॉब्ली त्यांच्या पिशवी आतापर्यंत काढून टाकलं असतं.